Sanjay Leela Bhansali यांची Heeramandi ही ड्रामा सिरीज Netflixवर रिलीज झाली आहे. वास्तविक Heeramandi अजूनही पाकिस्तानच्या लाहोरमध्ये अस्तित्वात आहे. या ठिकाणाला एकेकाळी आशियातलं सर्वात मोठं वेश्या व्यवसायाचं केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. या रेड लाईट एरियामध्ये दिवसा गल्ला बाजार असतो, तर संध्याकाळी वेश्यालय चालतात. जेव्हा भन्साळींनी ही सिरीज बनवायला सुरू केली, तेव्हा भारतातल्या अनेकांनी त्यावर नाराजी व्यक्त केली. पाकिस्तानी चित्रपटसृष्टीतले लोक संतापले. त्यांच्या मते भन्साळी पाकिस्तानातल्या एखाद्या ठिकाणावर सिरीज कशी काय बनवू शकतात? मात्र हीरामंडीला स्वतःचा मोठा इतिहास आहे. तोच इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. तिथल्या वेश्या आपल्या कलेसाठी खूप प्रसिद्धी मिळवत आल्या आहेत. हीरामंडीचा शब्दशः अर्थ हिऱ्याचं मार्केट किंवा डायमंड बाजार असा होतो. याचा हिराच्या बाजारपेठेशी किंवा खरेदी विक्रीशी काहीही संबंध नाही. काहींना असंही वाटतं की तिथल्या सुंदर मुलींमुळे या ठिकाणाला Heeramandi हे नाव मिळालं. या ठिकाणाला शाही मोहल्ला असंही म्हणतात. हा लाहोरमधला एक अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक परिसर आहे. शीख राजा रणजित सिंग यांचे मंत्री हिरा सिंग यांच्या नावावरून या ठिकाणाला नाव मिळालं. हिरा सिंग यांनी तिथे अन्नधान्याचं मार्केट बांधलं होतं. हिरा सिंग यांनी तिथे बाजाराची निर्मिती केली आणि ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध असलेल्या या परिसरात वेश्यांनाही राहण्यास जागा दिली. राजा रणजित सिंग यांनीही मुघल काळातल्या या वेश्या व्यवसायाला आश्रय दिला. हा लाहोरचा मध्यवर्ती भाग. 15व्या आणि 16व्या शतकात मुघल काळात याला मान्यता मिळू लागली. आता तिथे वेश्या व्यवसाय होतो. या बाजारात विविध ठिकाणाहून मुली आणल्या जातात. लाहोर किल्ल्याला लागून असल्यामुळे याला शाही मोहल्ला असंही म्हणतात. मुघल काळात Heeramandi हे व्यवसायाचं मोठं केंद्र बनलं. मुघल अफगाणिस्तानातून आणि उझबेकिस्तानातून स्त्रिया विकत घेत असत. त्यांना इथे ठेवून त्यांच्याकडून नृत्य व मनोरंजन करून घेत. त्या काळात वेश्या व्यवसाय संगीत, नृत्य, शिष्टाचार, सुसंस्कृतपणा आणि कला यांच्याशी संबंधित होता. समाजातल्या उच्च वर्गातले लोक त्यांचा आदर करत. यानंतर भारतीय उपखंडातल्या इतर भागातूनही महिलांना तिथे आणलं जाऊ लागलं. या महिला मुघलांसमोर भारतीय शास्त्रीय नृत्याची प्रात्यक्षिक दाखवत असत. जेव्हा मुघलांचा ऱ्हास होऊ लागला तेव्हा लाहोरवर अनेक राजकीय आक्रमणं झाली. अफगाणाचा ऱ्हास होऊ लागला तेव्हा लाहोरवर अनेक परकीय आक्रमणं झाली. अफगाण आक्रमणांनी तिथल्या वेश्या व्यवसायाचा नष्ट केला आणि तिथल्या महिलांचं अपहरण केलं. त्यानंतर या भागात आत्ताच्या काळाप्रमाणे वेश्या व्यवसाय फोफावू लागला. इंग्रजांनी सत्ता स्थापन झाल्यावर त्यांनी हीरामंडीला वेश्या व्यवसायाचं ठिकाण म्हणून घोषित केलं. या बाजारात महिला आणि खुसरा म्हणजेच तृतीयपंथांचं नृत्य होऊ लागलं. लोक त्यांना बघण्यासाठी आणि मनोरंजनासाठी येऊ लागले. ब्रिटिश राजवटीपासून अलीकडच्या काळात काही वर्षांपूर्वीपर्यंत लाहोरचा हा परिसर केवळ वेश्या व्यवसायांचं ठिकाण म्हणून ओळखला जात होतं. ब्रिटिश राजवटीत सैनिक या ठिकाणी मनोरंजनासाठी येत होते. हळूहळू लाहोरमधले इतर काही भाग हे रेड लाईट एरिया म्हणून विकसित होत गेले.
त्याच काळात शीख राजवटीत वेश्याचं पुनर्वसन करण्याचे प्रयत्न झाले, तरी लाहोर ईस्ट इंडिया कंपनीच्या आधिपत्याखाली आल्यानंतर परिस्थिती पुन्हा बदलू लागली. 1947 नंतर सरकारने या भागात येणाऱ्या ग्राहकांसाठी सुविधा वाढवण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. हीरामंडी दिवसा हे ठिकाण पाकिस्तानमधल्या कोणत्याही सामान्य बाजारासारखं असतं. तळमजल्याच्या दुकानामध्ये सर्व प्रकारच्या वस्तू, चांगले खाद्यपदार्थ आणि वाद्य उपलब्ध असतात. सायंकाळ होताच वरच्या मजल्यावर बांधलेल्या खोल्या वेश्यांच्या आणि ग्राहकांच्या उपस्थितीमुळे गजबजू लागतात. कलंक या बॉलिवूड चित्रपटातही हिरामंडीचा उल्लेख करण्यात आलाय. हिरामंडीवर अनेक पुस्तकं देखील लिहिली गेली. फ्रेंच लेखिका कॉल्डिन ले टूनर अँस यांनी कादंबरी खूप गाजली. तिथल्या वेश्या व्यवसायावर त्यांनी ही कादंबरी लिहिली आहे. जर्मनीतही कादंबरी प्रकाशित झाली असून तिला चांगलाच प्रतिसाद मिळाला. तुम्हाला हिरामंडीमधला कुठला सीन आवडतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कडक टीव्हीला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.